पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीनं घट होत असून शहरासह जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. राधानगरी धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले असून विसर्ग फक्त पॉवर हाऊसमधून सुरू आहे. यामुळं पूरस्थितीमध्ये काहीशा सुधारणा झाली असली तरी अनेक बंधारे आणि रस्ते अद्यापही पाण्याखाली आहेत. पंचगंगा नदीच्या पातळीत 1 फूट घट झाली असून नागरिकांना अजूनही सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरत चालल्याची लक्षणं दिसू लागली आहेत. मंगळवारी दिवसभर पावसाची उघडझाप सुरू होती, तर शहरात दुपारी काही भागांमध्ये जोरदार सरी कोसळल्या. मात्र संध्याकाळनंतर पावसानं विश्रांती घेतली. आजही सकाळपासून पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र पाहायला मिळालंय. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं सर्व स्वयंचलित दरवाजे बंद करण्यात आलेत. पॉवर हाऊसमधून सध्या 1500 क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळं पंचगंगा नदीची पाणी पातळी संथ गतीनं घटती आहे. सकाळी 6 वाजता ही पातळी 35 फूट 11 इंच होती, तर रात्री 9 वाजता ती 34 फूट 11 इंचावर आली आहे. ही 1 फूट घट असून पुराचं पाणी आता नदीघाटाकडे जाणाऱ्या रस्त्यांवरून मागे हटत चाललंय. राजाराम बंधाऱ्याची सायंकाळी 4 वाजता नोंद झालेली पाणी पातळी 32 फूट 11 इंच म्हणजेच 540.22 मीटर इतकी असून विसर्ग 33,562 क्युसेक आहे. नदीची इशारा पातळी 39 फूट तर धोका पातळी 43 फूट आहे. त्यामुळं धोका काहीसा टळला असला तरी सतर्कतेची गरज कायम आहे. दिवसभरात 6 बंधारे खुले करण्यात आलेत. मात्र अजूनही 47 बंधारे पाण्याखाली असून 4 राज्यमार्ग आणि 7 जिल्हा मार्ग वाहतुकीसाठी बंद आहेत. काही मार्गांवर पर्यायी वाहतूक सुरू आहे, तर STची सेवा एका मार्गावर अद्याप विस्कळीत आहे. ग्रामीण भागातही नुकसानीचा फटका बसला असून 23 घरांची पडझड झाली आहे. प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार यामध्ये सुमारे 8,95,000 रुपयांचं नुकसान झालंय.